युवाशक्ती जागरण मंच विदर्भ मुख्यालय वडनेर भोलजी या नावाने संस्था स्थापन करून गावागावात महिलांचे बचत गट निर्माण करणे व त्या अंतर्गत कमी किमतीमध्ये वस्तू देण्याचे आमिष दाखवून बुलढाणा जिल्ह्यासह शेजारील जळगाव जिल्ह्यातून कोट्यवधी रुपये जमा करून ठरलेल्या वस्तू न दिल्यामुळे गुन्हा दाखल झाल्यानंतर फरार असलेल्या विजय गव्हाड याची उच्च न्यायालयाने अटकपूर्व जामीन फेटाळल्याने तो अखेर नांदुरा पोलिसांना शरण आला होता. एकवीस एप्रिल रोजी पोलीस कोठडीची मुदत संपल्याने नांदुरा पोलिसांनी परत गव्हाड याला न्यायालयात हजर केले असता त्याची बुलढाणा न्यायालयीन कोठडीत रवानगी केली आहे.
दिनांक सहा दहा दोन हजार वीस रोजी नांदुरा येथील फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन नांदुरा येथे अपराध क्रमांक सहाशे एकोणीस अब्लिक दोन हजार वीस कलम चारशे वीस, चारशे अडुसष्ट, चौतीस भादवी व Money Circulation and Chit Chit Fund Act Banning एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्यामध्ये आतापर्यंत तीन आरोपी अटक करण्यात आलेले आहे व चौथा आरोपी विजय प्रल्हाद गव्हाड याची याने उच्च न्यायालय नागपूर येथे बेलसाठी केलेला अर्ज मागे घेतल्यामुळे त्याला दिनांक अठरा चार दोन हजार बावीस रोजी अटक करण्यात आलेली आहे व त्याचा दिनांक वीस चार दोन हजार बावीस पावे तो तीन दिवस पी सी आर मिळालेला आहे. सदर प्रकरणामध्ये आतापर्यंत सदोतीस साक्षीदार तयार झालेले असून सदोतीस साक्षीदारांची सतरा लाख अठरा हजार रुपयांची फसवणूक झालेली आहे व सदर प्रकरणामध्ये अजून साक्षीदार साक्षीदारांची फसवणूक झाल्याची संख्या वाढू शकते, तसेच आरोपीची सुद्धा संख्या वाढू शकते.
पुरुषोत्तम भातुरकर, विदर्भ न्यूज, नांदुरा.